सुरुवातीलाच म्हणून अतिशय चांगली व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा प्रयत्न करत असताना सहकारी बाकीच्या सहकाऱ्यांनी देखील त्याला मनापासून साथ दिली. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण राहू नये म्हणून आमचे जिल्हाधिकारी असतील, आमचे जिल्हा पोलीस प्रमुख असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, सामाजिक न्याय विभागाचे आमची सगळी टीम असेल, शासनाच्या सगळ्याच विभागांनी हे आपलं स्वतःचं घरचं काम आहे समजून त्यामध्ये लक्ष घातलं. आणि मी पण वरचेवर आढावा घेत होतो, सतत कलेक्टरकडनं माहिती घेत होतो. आज नवीन वर्षाची सुरुवात होतीये. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देखील देतो. हॅपी न्यू इयर अशा पद्धतीनं त्या शुभेच्छा देत असताना एकंदरीतच आज इथं येत असणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांनी अतिशय शांतपणे कुठल्याही प्रकारे अडचण येऊन न देता कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याच्या करता कुठेही पोलीस खात्याला बंदोबस्तामध्ये पोलीस सांगतील तशा पद्धतीनं सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. ह्या सहकार्यातनंच लाखोचा जनसमुदाय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विजयस्तंभाच्या अभिवादनाकरता, दर्शनाच्या करता ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो किती व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी पार पाडतो हे देखील एक महत्त्वाचं आहे आणि त्याला सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची माझी आज विनंती आहे.
नवीन वर्षाचा काय सांगाल तुम्ही?
नवीन वर्ष नवीन वर्षाचे कुणी जरी म्हटलं तर त्याची सुरुवात चांगली व्हावी, सगळ्यांना सुख शांती मिळावी, महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली राहावी, महाराष्ट्रातला कुठलाही घटक हा त्याच्या लाभापासून वंचित राहता कामा नये. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करता येईल, परंतु कारण नसताना विरोधाला विरोध करून काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करायचे, हे जे काही पद्धत अलीकडच्या काळामध्ये सुरू झालेली आहे ती खरं तर योग्य नाही. जिथं काही गोष्ट चुकली तर त्यामध्ये दुरुस्त करण्याची देखील मानसिकता, तयारी एकनाथराव शिंदे असतील, devendra fadnavis असतील, मी असेल, संजय असेल, आमची सगळ्यांचीच मंत्रिमंडळातले सहकाऱ्यांची राहणार आहे. परंतु कारण नसताना बदनामी करण्याचं काम आणि गैरसमज पसरवण्याचं काम, वस्तुस्थिती तशी नसताना त्याबद्दल काहीतरी अफवा पसरवण्याचं काम हे अलीकडच्या काळामध्ये जे चाललंय हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ते आपल्या महाराष्ट्राच्या हिताचं नाही. आपल्याला शिवाजी महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, ह्या सर्व महान महामानवांनी हा एक चांगला आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे, चांगला विचार मांडलेला आहे. त्याच विचाराने पुढे गेलो तर आपल्या आपल्या सगळ्यांचं भलं होणार आहे, आपल्या सगळ्यांचं कल्याण होणार आहे.
संकल्प काय आणि चोवीस मध्ये काय पाहायला मिळेल महाराष्ट्राला?
चोवीस मध्ये पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक आहे. आपण मध्ये पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस कौल बघितला म्हणजे एक्झिट पोलचे पण अंदाज सगळे फेल ठरलेले, फोल ठरलेले आपण पाहिलं. शेवटी जनता जनार्दन सगळे सर्वस्व आहे. बाबासाहेबांनी संविधान आपल्याला दिलं, त्या संविधानाचा आपण सगळेजण आदर करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांनी आपल्याला प्रत्येकाला मताचा एक अधिकार दिला. त्या अधिकाराचा वापर कसा करायचा हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि असं सगळ्या गोष्टी असताना आज देशाच्या समोर तरी मी ज्यावेळेस पाहत असतो, मी पण एक अनेक वर्ष समाजकारण राजकारण करणारा कार्यकर्ता आहे, परंतु नरेंद्र मोदींच्या शिवाय दुसरा पर्याय आपल्याला कुठलाही पाहायला मिळत नाही. आज त्यांच्या नेतृत्वाखाली जागतिक स्तरावर आपल्या देशाची शान वाढते, मान वाढतोय, देशाचा नावलौकिक वाढतोय. त्याचबरोबर वेगवेगळ्या घटकाच्या करता गेले साडेनऊ पावणे दहा वर्ष त्यांनी ज्या काही योजना राबवलेल्या आहेत आणि त्या योजना राबवत असताना वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार करण्यात आला, हे असं होईल ते तसं होईल, परंतु तसं न होता सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका ही त्यांची चाललेली आहे. आणि त्यात युवा शक्तीला पण पुढे आणण्याचा प्रयत्न हा कसा करता येईल. आज ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्याचं वाटप होतं. आज एवढ्या मोठ्या संख्येला अन्नधान्याचं वाटप करत असताना त्याच्या मागचा एकच हेतू आहे की आपल्या भारतातला एक देखील व्यक्ती उपाशी पोटी झोपता कामा नये, अशा प्रकारचं त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे. पिण्याचं पाणी असेल, इतर वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतील, त्याही योजना देण्याचा घराचा कार्यक्रम असेल, घरकुलाचा तर फार मोठा कार्यक्रम केंद्र सरकारने वेगवेगळ्या राज्यांना विश्वासामध्ये घेऊन राबवण्याचं काम चाललेलं आहे. आणि सगळ्या सणाला सगळेजण एकमेकाच्या आनंदामध्ये सहभागी होतात आणि स-, सण साजरे करत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
दादा, डीपीडीसीच्या विषयात भाजप पदाधिकाऱ्यांनी तुमच्या विरोधात नाराजी
दादा, दोन
कुठल्या
डीपीडीसी निधी वाटप भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी चंद्रकांत पाटील.
कुणी कुणी केले कुणी? हा, मग ऐका ऐका, ज्या प्रकारे हे तीन पक्षाचं सरकार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष, त्याच्यामध्ये वेगवेगळी पालकमंत्रीपदं वेगवेगळ्यांकडे, आता ह्याच्याकडे परभणीचं आहे, माझ्याकडे पुण्याचं आहे. साधारण जे सूत्र ठरलेलं आहे, मी अलीकड पालकमंत्री झालो, अलीकड म्हणजे सहा तीन चार महिने झाले असतील, त्यावेळेस सोलापूरला राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी जे सूत्र ठरवलेलं होतं तशाच पद्धतीचं सूत्र आपण इथं ठरवलं. त्याच्यामध्ये काही समज गैरसमज असेल तर मला माहीत नाही. मी आज ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालेलो नाहीये. अनेक वर्ष महाराष्ट्रातल्या जनतेने मला वेगवेगळ्या पदांवर संधी दिलेली आहे. माझ्या जिल्ह्यांनी, इथल्या सहकाऱ्यांनी मला इथं पालकमंत्री म्हणून संधी दिलेली आहे. त्या पालकमंत्री पदाचा वापर हा सर्वसामान्यांचे प्रश्न आणि सर्वांनाच वेगवेगळ्या राजकीय पक्षांना त्या न्याय देण्याच्या करताच मी माझा प्रयत्न करत असतो.
दादा, प्रोजेक्ट बाहेर चालले तर पाणबुडी असेल किंवा टेस्ला असेल.
त्यामध्ये काल स्वतः मी रात्री ऐकलं, राज्याचे मुख्यमंत्री म्हणले की तसं अजिबात झालेलं नाही. मी म्हणूनच मगाशी बोलताना म्हणालो की अशा पद्धतीनं प्रोजेक्ट बाहेर चालले, प्रोजेक्ट बाहेर चालले, असं कसं होईल? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मंत्रिमंडळातले सहकारी हे काही गप्प बसतील का? आम्ही काय आज राज्य करतोय का? आम्हाला राज्य चालवण्याचा काही अनुभव नाही का? त्याच्यामुळं आज निवडणुकीच्या निमित्तानं दुसरा काही मुद्दा समोर राहत नाही, त्यावेळेस अशा प्रकारे एक गैरसमज किंवा अफवा पसरवण्याचं काम करायचं आणि तरुणांच्या तरुणींच्या मनामध्ये त्याच्यातनं रोष कसा होईल अशा प्रकारचा प्रयत्न करायचा त्यांचा केविलवाणा काम चाललेलं आहे.
मग हे हे.
आमच्या पा- आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका.
आ
आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका, तुम्हीच पडणार अशा पद्धतीचं संजय राऊतांनी वक्तव्य पुण्यातल्या मुख्यमंत्री कोल्हेंना जे चॅलेंज दिलं.
ए उद्या सोम्या गोम्यांनी बोललेलं उत्तर मी देत नाही. धन्यवाद.